शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7805 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7850 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 6530 रुपयांचा एक फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये 2 काटे आहेत. 6500 रुपये हा फरदड कापसाला भाव दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 7855 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिलेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये 7000 रुपयांचा सुपर फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये 7105 रुपयांचा सुपर फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आज मानवत येथे 7870 रुपयांचा सर्वोच्च भाव आज मानवत येथे कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.